तुम्हाला भाजी डाळ चांगली होण्याचं कारण दोन आहे. एक नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कोणती रेसिपी पाहणार नाही आहोत, आपल्याला किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या आज आपण किचन टिप पाहणार आहोत. त्या किचन टिप आहेत त्या मी स्वतः अनुभवलेल्या आहेत. मला रोज जेवण करताना त्या कामी पडणाऱ्या टिप आहेत, त्या मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. माझ्या टिपप्रमाणे जर तुम्ही वापर केलात तर पहिल्यांदा जेवण करत असलात ना तरी पण तुमचं जेवण आहे ते एकदम उत्कृष्ट असं होईल आणि तुमच्या ह्या टिप आहेत त्या फारच उपयोगी पडतील. काही लोकांना ना अजून डाळीतला फरक समजत नाही, मूग डाळ, तूर डाळ, मसूर डाळ, उडीद डाळ असा फरक समजत नाही. तर छोटी पिवळ्या कलरची डाळ असते ना ती मुगाची डाळ, थोडीशी चपटीसारखी असते ना ती तुरीची डाळ आणि लाल कलरची असते ती मसूरची डाळ आणि सफेद कलरची असते ती उडदाची डाळ. तुम्ही ह्या सगळ्या डाळी सम घेऊन पण तुम्ही त्याची आमटी करू शकता किंवा वरण करू शकता. जर तुम्हाला तुरीच्या डाळीचं वरण करायचं असेल तर त्याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ घालायची, म्हणजे आपलं वरण किंवा आमटी असेल ती मिळून येते. आमटी आहे किंवा आपलं वरण आहे ते घट्ट पण होतं आणि तुरीची डाळ जर आपण नेहमी खाल्ली ना तर पित्त पण होतं, म्हणून थोडीशी त्याच्यामध्ये मुगाची डाळ घातलीत ना तर पित्ताचं प्रमाण पण कमी होतं. डाळ बनवलेली असू दे तुमची किंवा भाजी बनवायची असू दे, पण मेन म्हणजे काय आहे माहिती आहे का तुम्हाला, भाजी डाळ चांगली होण्याचं कारण दोन आहे. एक तर म्हणजे त्याच्यामध्ये हळद, तिखट, मीठ हे एकदम परफेक्ट प्रमाणात पडलं तर बिना मसाल्याचं पण जेवण खूप छान होतं. तेल घातल्याने भाजी चांगली दिसते पण ती चविष्ट होत नाही. भाजी चविष्ट कधी होते, त्याच्यामध्ये तिखट आणि मीठ आणि तुमची हळद जर प्रमाणात पडली तरच ती चांगली दिसते पण आणि चवीला चांगली लागते पण. आता दुसरी गोष्ट, डाळ किंवा भाजी चांगली होण्याची दुसरी महत्त्वाची, खूपच महत्त्वाची गोष्ट म्हणजे डाळीला किंवा भाजीला तडका. जर तुमच्या डाळीला आणि भाजीला तडका चांगला पडला तर तुमची भाजी आणि डाळ आहे ती एकदम स्वादिष्ट होणार म्हणजे होणारच. फोडणी देताना काय करायचं, तेल आहे ते पहिले सुरुवातीला चांगलं व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यायचं. तुम्हाला वाटलं जर एकदमच जास्त कडकडीत गरम झालं आहे तर थोडासा गॅस बंद करायचा किंवा आपला टोप आहे तो साईडला उतरून ठेवायचा किंवा साधारण थोडंसं थंड तेल झालं की त्याला परत आपण गॅसवर ठेवायचा. म्हणजे सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, तेल चांगलं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम करून झाले ना की त्याच्यामध्ये आपण राई घालतो. त्याच्यामध्ये आपण राई घालतो म्हणजेच मोहरी घालतो. ती मोहरी आहे ना ती चांगली तडतड तडतड अशी उडली पाहिजे. जर तुमची मोहरी चांगली फुलली किंवा तडतड उडली तरच तुमच्या भाजीला टेस्ट चांगली येणार आहे. पण ती जर का मोहरी तुमची त्या तडतड उडाच्या नादामध्ये जर का करपली तर तुमच्या भाजीला धुरकट असा सुवास येणार आहे. भाजी असू दे नाही तर डाळ असू दे, तिला धुरकट असा सुवास येणार आहे. म्हणून मोहरी घालताना तेलामध्ये चांगली तडतडीत उडली पाहिजे, त्याबरोबर ती कच्ची राहिली नाही पाहिजे. जर ती कच्ची राहिली तर खाली आपल्या जेवताना दगावते आणि ती आपल्याला कडवटसारखी लागते आणि भाजीला आपल्या टेस्ट पण थोडी कडवट म्हणजे तुरटसारखी येते. म्हणून मोहरी आहे ती चांगली तडतड उडली पाहिजे. दुसरी गोष्ट जिरं. जिरं जर तुम्ही कच्चंच ठेवलं तर ते दाताखाली कडवच लागतं, तुम्ही बघा पाहिजे तर थोडंसं तुरटसारखं लागतं. म्हणून जिरं आहे ना ते पण चांगलं फुललं पाहिजे. म्हणून फोडणी देताना जिरं आणि मोहरी याची खूपच काळजी घ्यायची आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे कढीपत्ता सगळेच घालतात असं नाही, पण आता सर्रास सगळेच घालतात. तर कढीपत्त्याला आता एवढा चांगला पहिल्यासारखा सुवास नसतो. जर तुमचा घरचा कढीपत्ता असेल बागेतला तर त्याला सुवास असतोच, पण आपण जे मार्केटमधून आणतो ना त्याला एवढा सुवास नसतो. म्हणून कढीपत्ता आहे ना तो तोडून घालायचा, म्हणजे थोडासा आपल्या डाळीला भाजीला कढीपत्त्याचा सुवास येतो. समजा काही जण खूप तेलामध्ये मसाला घालतात, म्हणजे आपला घरचा लाल मसाला, तेलामध्ये घरचा लाल मसाला घातला तर फक्त तरी येते, कलर येतो त्याला, पण तो जर करपला तर त्याच्या भाजीची सर्व टेस्ट निघून जाते. म्हणून पावडरचे मसाले घालायचे, ते गॅस बारीक करायचे आणि घालायचे आणि काही सेकंदच परतून घ्यायचे. काही सेकंद परतले ना तर कच्चेपणा निघून जातो. मागे मी तुम्हाला एक टीप दिली होती, त्याच्यामध्ये मी ही टीप सांगितलेली आहे, तरी पण परत एकदा सांगते. भाजीसाठी भाजी स्वादिष्ट होण्यासाठी मी एक 25 टीप सांगितलेली आहेत फक्त भाजीवरती. त्याची तुम्हाला मी लिंक देईन, ती नक्की तुम्ही बघा. त्यातली एक टीप मी तुम्हाला सांगणार आहे, ती खूपच महत्त्वाची आहे. म्हणून भाजी दिसायला चांगली झाली ना तर आपल्याला भूक नसली ना तरी पण आपण जेवायला बसतो. तर भाजी दिसायला चांगली पाहिजे, त्याच्यासाठी त्याला कलर चांगला आला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे भाजी आपल्याला तिखट लागते, म्हणून आपण काय करतो, खूप सारा आपला लाल मसाला घालतो. तो जास्तीत जास्त लाल मसाला घातला ना तर भाजी चांगली दिसत नाही. हा तिखट होते पण एवढी पण तिखट होत नाही की ती राकट होते. म्हणून भाजी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही थोडीशी त्याच्यामध्ये एखाद दुसरी हिरवी मिरची मसाल्यामध्ये वाटायची किंवा फोडणीमध्ये कापून टाकायची, म्हणजे भाजीचा तिखटपणा पण वाढतो आणि तिला कलर पण छान येतो. काही जणांच्या कशा चपात्या मऊ राहत नाहीत असं असतं, पण जेव्हा तुम्ही गहू दळून आणता ना तेव्हा थोडेसे त्याच्यामध्ये जर सोयाबीन तुम्ही दळून आणलेत ना तर चपाती मऊ पण राहते आणि चांगली फुलते पण, आणि आपल्या शरीरासाठी सोयाबीन आहे ते चांगले असतातच. आता तुम्ही म्हणाल सोयाबीन म्हणजे तुम्ही आपण ते भाजी बनवतो ते नाही, ते दाणे येतात चवळीसारखे असे छोटे छोटे तुरीसारखे, ते घालायचे, चपाती मऊच होते. दुसरी गोष्ट म्हणजे पीठ जेव्हा भिजवता चपातीसाठी तेव्हा कोमट पाणी वापरा, म्हणजे तुमच्या चपात्या खूप टाईम असा नरम राहतात. अजून एक गव्हाच्या चपातीसाठी अजून एक टीप, चपाती मऊ राहण्यासाठी, जेव्हा तुम्ही चपातीच्या डब्यामध्ये चपात्या भरून ठेवता तेव्हा छोटासा आल्याचा तुकडा आहे ना तो त्याच्यामध्ये ठेवायचा, त्याने आपल्या चपात्या आहेत ना त्या मऊ राहतात. अजून एक आपल्या घरातलीच टीप, आपण जे दूध तापवतो, आधी पहिली दुधाची देते आणि त्याचीच मग टीप तुम्हाला मी चपातीची देणार आहे. जेव्हा तुम्ही दूध गरम करता तेव्हा दुधाच्या टोपामध्ये तळाला थोडंसं 1 ते 2 चमचे पाणी घालायचं, म्हणजे आपलं दूध आहे ना ते टोपाला खाली चिटकत नाही आणि करपत नाही मग. पण आपलं जेव्हा दूध संपतं तेव्हा साईडनी त्याला लागलेली मलई असते टोपाला, साई लागलेली असते, त्या टोपामध्ये जर आपण गव्हाचं पीठ भिजवलं तर आपली चपाती मऊ लुसलुशीत चांगली होते. आता तुम्हाला जर तांदळाची भाकरीसाठी तांदूळ तुम्ही धुवून जर दळलेत ना तर त्याची भाकरी एकदम मऊ लुसलुशीत होते. तुम्हाला त्याला मोदकासारखी केनून भाकरी करायची गरज नाही, फक्त तांदूळ धुवायचे आणि बारीक दळून आणायचे. अगदी तुम्ही लाटून सुद्धा भाकरी बनवू शकता. आम्ही नेहमी लाटूनच भाकरी बनवतो, पण काही पीठ केनवत नाही किंवा गरम पाणी घालत नाही, फक्त तांदूळ धुते आणि चांगले बारीक असे चक्कीतून दळून आणते, एकदम मऊ लुसलुशीत भाकऱ्या तयार होतात.
तुम्हाला जर पुऱ्या करायच्या असतील तर त्या पुऱ्या तेलकट होतात. तर तेलकट होतात कशामुळे होतात, तर जेव्हा तुमचं पीठ पातळ असतं ना म्हणून त्या पुऱ्या तेलकट होतात. पण पीठ तुम्ही एकदम घट्ट मळलं ना, अगदी चांगलं ताकद लावून आपल्याला पोळी लाटायला आली पाहिजे असं घट्ट मळायचं, म्हणजे पुरी तुमची थोडी पण तेलकट होत नाही, चांगल्या सुक्या कडकडीत होतात. आता खुसखुशीत पोळी होण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं बेसन घातलं ते खुसखुशीत होते. आता पुऱ्या तर बनवताना फुगतात पण त्यानंतर लगेच चिमतात. ते जास्त वेळ फुगीर राहण्यासाठी त्याच्यामध्ये थोडासा रवा घालायचा, म्हणजे त्या पुऱ्या आहेत त्या जास्त वेळ आपल्या अशा फुगीरसारख्या राहतात. कोणताही पदार्थ तळताना थोडा बारीक केला, थोडा मोठा गॅस केला तर तो पदार्थ तेलकट होतो. म्हणून तेलाचे जे तळणीचे तुमचे पदार्थ करायचे असतील ना तर गॅसची फ्लेम आहे ना ती एकदा सुरुवातीला आपण मीडियम ठेवली ना तर मीडियमच ठेवायची. शेकत आल्याच्या नंतर बारीक केली तर चालेल, पण सारखी सुरुवातीलाच जर तुम्ही बारीक ठेवून तळली तर तुमचे पदार्थ आहे तो तेलकटच होणार. तुम्ही जेव्हा अनारसे तळता तर आपण खसखस लावतो, तर सगळ्याच प्रत्येक वेळेला खसखस लावून अनारशांना जाळी येते अशी नाही, कधी कधी जाळी येत पण नाही. तर त्याच्यासाठी काय करायचं, ते जेव्हा खसखस लावतो ना त्याच्याबरोबर थोडीशी साखर लावायची. मग साखर आहे ना ती तेलात टाकल्याच्या नंतर मेल्ट होते आणि मग त्याला चांगली अशी जाळी पकडते, होल पडतात आणि जाळी पकडते. म्हणून अनारसे तळताना साखरेचा पण तुम्ही वापर करू शकता. तुम्हाला जे जेवण करताना कोणताही प्रश्न पडत असेल, कोणतीही अडचण येत असेल तर तुम्ही मला नक्की मेसेज करून विचारा. मला जेवढं शक्य असेल तेवढी मी तुम्हाला माहिती देण्याची किंवा सांगण्याचा मी प्रयत्न करेन. मला इथे व्हॉट्सअप नंबर देणार आहे, ते व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही मला मेसेज करू शकता, पण फोन करू नका. फोन का करू नका, तर तुम्ही जेव्हा फोन कराल तेव्हा मी जर रिकामी नसेल किंवा मी काही कामात असेल तर तुमचा फोन उचलला नाही तर तुम्ही म्हणाल की ह्या ताईने आम्हाला सांगितलं पण आमचा फोन उचलत नाही. पण तुम्ही जर का मेसेज करून ठेवला तर मी मेसेज वाचेन आणि तुम्हाला त्याचं उत्तर देईन नक्की. मी सुद्धा घरगुती ऑर्डर घेते, पण मी माझ्या माझ्या एरियातलीच घेते, बाहेरच्या घेत नाही. पण तुम्हाला जर घरगुती ऑर्डर घ्यायची असेल आणि तुम्हाला काही जरी प्रश्न पडले असतील तर नक्की तुम्ही मला विचारा, जेवढं मला जमेल तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करेन. जे कोण कुकर लावतात त्यांच्यासाठी ही टीप आहे. आपण जेव्हा कुकर लावतो ना तेव्हा ह्या शिटीतून आपण जे काही खाली डाळ शिजायला घातलेली असेल किंवा काही भाजी शिजायला घातलेली असेल तर ह्या शिटीतून आपले सर्व वरती येतं. ते वरती येऊ नये म्हणून ही खास टीप आहे तुम्हाला, ह्याच्या आधी कुणी सांगितली पण नसेल अशी ही टीप आहे. तर इथे हा भाग आहे ना, ह्या भागावरती आपल्याला थोडंसं एक पाव चमचा असं तेल सोडायचं आहे, चांगलं व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. असं तुम्ही तेल लावलं ना की इथून तुमच्या शिटीतून येणारं जे डाळ भाजी काय आहे ना मसाला तो येणार नाही. आता इथे आपला रबर असतो, तर ह्या रबरमधून ना कधी कधी वाफ जाते, बरोबर बसत नाही तर वाफ जाते. ती वाफ जात असेल तर काय करायचं, तो रबर आहे तो धुवायचा आणि लावायचा, म्हणजे त्याची वाफ आहे ती बाहेर जात नाही. आणि रबर तुम्हाला जर जास्त दिवस टिकवायचा असेल तर आपण ज्या वेळेला जेवण करून होतं, शिट्या बिट्या झाल्या की तो रबर आहे तो काढायचा, धुवायचा आणि पाण्यात ठेवायचा. आणि जर आता पाण्यात ठेवायला एवढा वेळ नसेल तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. तो थंड होतो ना मग कडक होतो आणि कडक झाल्याच्या नंतर तो आपल्या कुकरला बरोबर बसतो. किती तुमचा जुना रबर झालेला असला ना तरी पण तो चांगला व्यवस्थित असा बसतो.
तुम्ही जर गोडाचा पदार्थ करताय तर त्या गोडाच्या पदार्थामध्ये चिमूटभर असं मीठ घालायचं, म्हणजे त्या गोडाच्या पदार्थाची टेस्ट आहे ना ती दुगणी होते. तुम्ही गोडाचा पदार्थ करताना जिथे गूळ वापरताय ना तिथे थोडंसं जायफळ घालायचं. जायफळ आपल्या पोटासाठी पण चांगलं असतं. जायफळ घातल्याने त्या पदार्थाची टेस्ट आहे ना ती दुगणी होते. याच्यापेक्षा पण अजून काही टीप असल्या किंवा तुमचे कोणते नवीन पदार्थ असले तर तुम्ही मला मेसेज करून सांगू शकता. मी तुमच्या नावासकट दाखवण्याचा प्रयत्न करेन. जेवढं मला जमेल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला तर लाईक करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. माझा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.